हा बघ.
बघा.
बघ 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 बघ. बघितला?
अय्योप्पा.
बघितला?
ए गप गा, तुझ्या अंगावर येते का
बघितला?
उभा राहा इकडे.
आरडायला?
बघ. ते बघ, ते बघ, बघ कसं फणा करते बघ.
ते बघ फणा.
वाईट तकडा घेऊ.
बघ. म्हणजे मांडी हलवलं किती लागते फक्त महाराज जाते. बघ.
आबा आले तर संतोषदा प्युअर आहे नी?
प्युअर आहे.
कसं
हा.
हा.
बघ बघ बघ. अरे
कसं करायलंय?
हे बाटल्या आहे नाही आणल्या काय?
हाय हाय, बाटली आणली.
आ.
अतिविषारी साप आला होता, त्याला आता आपण पकडलेला आहे, रेस्क्यू केलेला आहे.
हम्म. कामत कामतात.
त्या मागा आकडा दिसला ना रे.
मी धामण म्हणून गप्पच बसलो होतो.
नाही नाही.
बघ.
हॅलो, इथे ये, खाली बस.
हा श्री, हा ये श्री, बस खाली. अशी खाली बस. हां.
अण्णासाहेब पाटील महागाव यांच्या घराशेजारी असा नाग जातीचा साप आलेला होता.
हम्म.
त्याला आता आम्ही पकडलेला आहे.
हम्म.
त्याला त्याच्या अधिवासात सोडलं जाईल.
हम्म. का?
हा नाग जातीचा साप, तुम्ही शेतात राहताय, त्यामुळे तुम्हाला समजायला आलं पाहिजे की हा आता ह्या दिदीने कसा साप ओळखला की हा नागच आहे.
हां. हम्म. सगळे दिसावे.
त्यांना खात्री झाली की हा नाग साप आहे म्हणून मग बरोबर बोलला. ते शेडमध्ये गेला होता, तुम्ही सर्वांनी त्याच्या भोवतीवर लक्ष ठेवून उभारला, त्याच्यामुळे हा साप गावला.
हां.
नाहीतर इथं ओपन जागा होती, ते गेला असता पळून.
बरोबर आहे. गेलास, हो बरोबर आहे.
चारी बाजून तुम्ही उभारला, दक्ष राहिला, त्याच्यामुळे हा साप गावला. आणि साप ओळखता आला पाहिजे.
हां.
हा नाग जातीचा साप कसा कलर आहे बघा, याच्यावर आकडा पण दिसू शकतो धामणचा आणि याचा कलर सेम असतो, त्याच्यामुळे आपल्याला जरा जमलिंग होतं.
हम्म. हम्म.
पण नागाचा कलर हा संपूर्ण एकच पूर्ण कलर एका शरीरावर पूर्ण तोच असतो.
हां. हां.
पण धामणचा अर्धा भाग नागासारखा कलर येतो आणि अर्धा भाग तिथे पिवळासर असतो, त्याच्यावर काळे पट्टे असतात.
पिव पिवसर असतो. हां. हा म्हणजे हा एक सारखाच असतो.
त्याच्यामुळे हा फरक. हा हा फक्त एकच कलर त्याचा, तांबूस गवारी किंवा ब्लॅकमध्ये येतो.
हां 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 हां
असा हा साप ओळखता आला पाहिजे. हा नावाचं विष असतं. हा चावल्यानंतर
हां
जेवढं होता होईल तेवढं लवकर शंभर खाट किंवा सरकारी हॉस्पिटल गाठलं पाहिजे.
हां. तिथं त्यांच्या तिथं म्हणजे
हे करायचं. हा, त्यांच्या ट्रीटमेंट होते आणि माणूस शंभर टक्के जगतो.
जगतो.
विषारी साप चावला म्हणजे मरतो अशी त्यांनी बिनविषारी साप चावून सुद्धा लोक मरतात. कारण का त्याच्या मनात भीती असते, मला साप चावला, विष तयार आपोआप होतं आणि माणूस मरतो.
हां. भिवूनच म्हणजे भिवूनच. हं.
पण हा विष विषारी जरी असला तर माणूस जगतो. पण आपण दक्ष राहिलं पाहिजे.
पण लगेच अं, ता- तात्काळ अं, हे उपचार झाला पाहिजे सरकार.
हा, तत्काळ सरकारी हॉस्पिटल गाठलं पाहिजे. धन्यवाद.
हां.
आता नाग आणि धामण या जातीच्या जातीच्या सापांचा मिलनकाळ चालू आहे, त्याच्यामुळे दोन दोन साप एकत्र तुम्हाला दिसणार.
हम्म. हम्म. दिसतात हां.
धामण आणि नाग सापाचा आता मिलनकाळ चालू आहे. घोणस सापांचं थंडीमध्ये झालेलं आहे आता, त्या कारण का हे अंडी देतात, हे साप अंडी देतात, त्याच्यामुळे यांचं गरमीच्या दिवसात मिलन चालू होतं.
हां हां. मिलन मिलन मिलन
आणि घोणस हा साप डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो, त्यांचं थंडीमध्ये मिलन चालू असतं.
हम्म.
त्याच्यामुळे हा दोन दोन साप तुम्हाला निदर्शनात येतील.
हम्म.
घराशेजारी असतात.
हम्म, हम्म.
घराशेजारी का राहतात ते?
हम्म.
त्यांना उबदार जा त्यांचं मिलन झाल्यानंतर उबदार वातावरण लागतं त्यांना. त्याच्यामुळे घराचे शिनी असू दे, लाकडं असू देत, घराच्या भोवतीवर जे टाकाऊ वस्तू आहे त्याच्यामध्ये ते बसतात.
हां. हम्म, हम्म, हम्म. अडगळीत.
तेवढा आपण दक्ष दक्षता घ्यावी.
हम्म.
चला, धन्यवाद.